पक्षप्रमुख या ठिकाणी आपल्याला आले आलेले आहेत. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी सिंदखेड राजा मतदारसंघातील जनसमुदाय साहेब या ठिकाणी उसळला. शिवसेनेमध्ये गद्दारी झाल्यानंतर काही लोक म्हणायचे की बा या ठिकाणी काहीच राहिलं नाही, परंतु आज या तमाम जनतेने दाखवून दिलं की शिवसेनेचे गद्दार जरी गेले तरी मतदार या ठिकाणी आहे. राऊत साहेब या ठिकाणी गद्दार गेलेत, मतदार या ठिकाणी आहेत. म्हणून आज मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला लोक ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी या ठिकाणी निमंत्रित करतो सन्माननीय नरुभाई खेडेकर यांना.
यानंतर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेब यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम आई जिजाऊ, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराव महाराज आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी हे आपल्या सोबत संवाद साधण्याकरता इथं आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचंही या ठिकाणी आमच्या सिंदखेडराजा नगरीमध्ये स्वागत करतो. संजयजी राऊत साहेब,
नाव फक्त राऊत साहेब साहेब बाकी मंचावर उपस्थित.
मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीच्या पदाधिकारी, शांत राहा, शांत, एक एक मिनिट बरोबर. उपस्थित सर्व सिंदखेड राजा मतदारसंघातून आलेले सर्व आमचे कार्यकर्ते, ग्रामस्थ बंधूंनो, भगिनींनो, या ठिकाणी आपली निवडणूक सव्वीस एप्रिलला संपन्न होणार आहे आणि या ठिकाणी परिवर्तन हाच संसाराचा नियम आहे. आणि म्हणून मागील तीन वेळेस ज्यांना आपण निवडून दिलं, जे निष्क्रिय होते, ज्यांनी कुठलंच काम केलं नाही, आज त्यांना हरवण्यासाठी आपण सगळेच जण कटिबद्ध झालेलो आहोत. आज त्यांची अशी परिस्थिती आहे की त्यांना तिकीट मिळेल का नाही, चिन्ह कोणतं मिळेल, अशा सगळ्या ठिकाणी शंका व्यक्त केल्या जात आहेत. आणि म्हणून आपण केवळ एक आणि एकच की आता
फडकवायचा. जे कोणी खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ आपल्यातून गेले, यांना त्यांची अवकात आपल्याला दाखवून द्यायची. म्हणून ती अवकात आपण दाखवून द्या, अशा प्रकारचं आव्हान मी आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर शिवसेना नेते सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांना अतिशय सन्मानपूर्वक मी या ठिकाणी आमंत्रित करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी राऊत साहेबांना आपण या ठिकाणी आमंत्रित करूया.
शिवसेनेचे शिवसेनेचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व प्रमुख नेते आणि या मातृतीर्थावर जमलेले सर्व कडवट निष्ठावंत शिवसैनिक बंधूंनो आणि भगिनींनो, महाराष्ट्राच्या दृष्टीनं नव्हे तर देशाच्या दृष्टीनं अत्यंत पवित्र अशा जागेवर हा शिवसेनेचा मेळावा होतो आहे आणि त्या मेळाव्यासाठी आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे येथे उपस्थित आहेत. मगाशी आपण पाहिलं की ज्या मातेनं, राजमातेनं छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्राच्या ओटीत टाकलं, त्या जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थानी आपण जाऊन त्यांचं दर्शन घेतलं. आम्ही तुझ्याकडे बघतो, तू शिवसेनेकडे बघ. अत्यंत ही पवित्र अशी जागा आहे. हा राजवाडा नाही, हा हा राजवाडा नाही, हे महाराष्ट्राचं, या हिंदुत्वाचं, या हिंदवी स्वराज्याचं तीर्थक्षेत्र आहे. आणि या तीर्थक्षेत्री गद्दारीची बीजं कधी रुजणार नाहीत. इथे गद्दार गाडले जातील, इथे बेईमानांना थारा नाही, अशा प्रकारची ही पवित्र माती आणि पवित्र भूमी आहे. छत्रपती शिवराय हे या महाराष्ट्राचे छत्रपती, हिंदवी स्वराज्य संस्थापक होण्याआधी बाल शिवाजींची पावलं या भूमीवर उमटलेली आहेत.
छत्रपती शिवाजी राजांना घडवलं कोणी? श्रेय अनेक जण घेतात, पण त्यांना घडवणारी राजमाता जिजाऊ माता होती. हे अख्ख्या देशानं आणि जगानं मान्य केलेलं आहे. आणि अशा या <clears throat> पवित्र मातेच्या जन्मभूमीवर आपण सगळ्यांनी कायम शिवसेनेचा भगवा झेंडा, स्वाभिमानाचा भगवा झेंडा जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण फडकत ठेवला, त्या भगव्या झेंड्याला कलंक लावण्याचं काम इथल्या काही लोकांनी केलं. त्याच्यामुळे मला खात्री आहे, खेड राजाच्या विकासासाठी मुख्यमंत्री असताना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी विशेष प्रयत्न केले होते आणि त्याच मातृतीर्थावरती आपण आज जमलेलो आहोत. या राज्याचं महत्त्व असं आहे, या मातीचं महत्त्व असं आहे, महाराष्ट्र यासाठी मोठा आहे की या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून या महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि जे महाराष्ट्रावर आज चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शहा असतील. महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू. तर अशा मी हे हा इतिहास सांगण्याचं कारण आहे की या राज्यात शिवाजी महाराज जन्मले आणि बाजूच्या राज्यामध्ये औरंगजेब जन्माला आला. पण जे जे या महाराष्ट्रावर चाल करून आले, ज्याने ज्याने या महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर, या राज्यातल्या हिंदवी स्वराज्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, ते औरंगजेब असेल, शाहिस्ते खान असेल, अफजल खान असेल, त्या सगळ्यांना याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडण्याचं काम इतिहासात झालेलं आहे. त्याच्यामुळे आता सुद्धा जर कोणी त्या विचारानं या महाराष्ट्रावर हल्ले करणार असतील तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं स्थापन झालेली शिवसेना, त्या शिवसेनेचे निर्माते बाळासाहेब ठाकरे आहेत आणि ती शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण पुढे घेऊन चाललेलो आहोत. त्याच्यामुळे याद राखा, याद राखा, महाराष्ट्रावर चाल करून येण्याचा प्रयत्न करू नका. हा महाराष्ट्र महाराष्ट्र संपवला, महाराष्ट्र संपवण्याचं कारस्थान सुरू आहे. शिवसेनेवर शिवसेनेवर हल्ला केला, शिवसेनेचे दोन तुकडे केले, ते यासाठी केले कारण त्यांना या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी मराठी माणसाला संपवायचा आहे, हा महाराष्ट्र विकायचा आहे, मुंबई विकायची आहे, उद्योगपतींच्या घशात घालायची आहे. हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. आणि जोपर्यंत शिवसेना आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न जे आहे ते शिवसेना पुढे घेऊन जाईल आणि ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न तोडण्यासाठी आधी शिवसेना तोडली पाहिजे, मग महाराष्ट्र तोडू, मग मुंबई तोडू, अशा प्रकारचं कारस्थान या दिल्ली आणि गुजरातच्या लोकांनी केलंय आणि आपल्याला त्याला तोंड देऊन त्यांना संघर्ष करून त्यांना मागे हटवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रश्न आहेत, त्यावर माननीय उद्धवजी बोलतील, पण मी शेवटी इतकंच सांगायला तुम्हाला इथे उभा आहे, आले किती गेले किती संपले भरारा, पण उद्धव ठाकरे तुमच्या नावाचा अजूनही दरारा. म्हणून हे सगळे आपल्या विरुद्ध उभे ठाकले आहेत, पण आपण लढत राहू, संघर्ष करू आणि या महाराष्ट्रातली बेमानी कायमची गाडू. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
धन्यवाद राऊत साहेब. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाची आपण अत्यंत आतुरतेने वाट पाहत होतात ते शिवसेना पक्ष प्रमुख, ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये महाराष्ट्राला अलगद आणि अलवार बाहेर काढलं या महामारीतून, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे पक्ष प्रमुख, माजी खासदार, माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेब यांना मी अत्यंत आदरपूर्वक या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करावं. खरं म्हणजे यादवांचे वैभवी साम्राज्य कोठे राहिले, देवगिरीचे फक्त अवशेष मागे राहिले. यादवांचे वैभवी साम्राज्य कोठे राहिले, देवगिरीचे फक्त अवशेष मागे राहिले. पण वाहतो अजूनही ओघ माणसांचा आळंदीला, पण वाहतो अजूनही ओघ माणसांचा आळंदीला, कारण ज्ञानोबाच्या मुखातील ते शब्द मागे राहिले, कारण ज्ञानोबाच्या मुखातील ते शब्द मागे राहिले. यानंतर सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, अशा घोषणा झाल्या की बरं वाटतं की हम तुम्हारे साथ है. आणि हेच त्यांच्या पोटामध्ये दुखतंय की Uddhav thlare शिवसेना किती प्रयत्न केला तरी संपत का नाही? कारण त्यांना कल्पना नाहीये की शिवसेना म्हणजे केवळ एक पक्ष नाहीये, तर शिवसेना एक विचार आहे. आणि वरवरचं किती तुम्ही फुलं वगैरे जरी काढलीत तरी महाराष्ट्राची जमीन, महाराष्ट्राची माती ही जिजाऊची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. आणि तुम्ही किती प्रयत्न केलात, वरवरचं तुम्ही कदाचित तोडाल, पण आमची पाळंमुळं जी खोलवर जमिनीत गेले ती जर का उखडायचा प्रयत्न केलात तर एवढं खोल जावं लागेल की पुन्हा तुम्ही जमिनीच्या वर नाही येऊ शकणार. तसं पाहिलं तर गेल्या महिन्यामध्ये मी बुलढाणा जिल्ह्यात आलो होतो आणि त्याच वेळेला मला वाटतं मी इथे येण्याचा माझा एक नियोजित कार्यक्रम होता, मेहेकरला पण जायचा होता. दुर्दैवाने त्याच दिवशी आपले ज्येष्ठ नेते मनोहर जोशी हे आपल्यातून गेले आणि मला तात्काळ मुंबईला जावं लागलं. आज परत आलोय. साहजिकच आहे, मातृतीर्थ भेट देणं गरजेचं नाही, माझं कर्तव्य आहे. आणि ज्या लढ्यासाठी मी उतरलेलो आहे हा लढा माझा एकट्याचा नाही, तर हाच लढा त्याही वेळेला महाराष्ट्र द्रोह्यांच्या विरुद्ध ज्या एका मातेने आपल्या सुपुत्राला त्याच्यासाठी घडवलं त्या मातेचे आशीर्वाद घेणं हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून मी आलेलो आहे. Sanjay raut, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, औरंगजेबाचा कुठे झाला तुम्हाला सांगितलं त्यांनी. आणि हे काय खोटं नाही, हे सत्य आहे. आज सुद्धा ती जी वृत्ती म्हणजे मातीचा एक गुण असेल कदाचित, त्यांच्या त्यांचा जिथे जन्म झाला तेव्हा मातीचा गुण त्यांना लागला असेल, पण त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आम्ही जिथे जन्मलो तो मातीचा गुण आम्हालाही लागलेला आहे. मी मगाशी आलो, जिजाऊ स्मृती तिथे भेट दिली, वंदन केलं आणि ती एक घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय काय? अरे नीट द्या ना, तुमचं आमचं नातं जय जिजाऊ जय शिवराय म्हणजे काय? काय नुसतं एवढंच, जय जिजाऊ जय शिवराय नातं. त्या नात्याचा अर्थ काय? त्या नाताचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे आज हे सगळे ईडी भाई, इन्कम टॅक्स भाई, सीबीआय भाई, हे भाईच लोक आहे यांचे, घरगडी तर आहेतच, त्या सिंहाचा वाटा आहे ते सगळे ईडी. आपण जाऊया, जिजाऊच्या काळात जाऊया. एक तर शहाजी राजे शहाजी महाराजांना विजापूरकरांनी तुरुंगात टाकलं होतं. पोरगा तर लढतोय, एखादी आई असती तर काय बोलली असती, अरे जाऊ दे ना, कशाला करतो सगळं, वडिलांना आत टाकले, जाऊ दे ना, आपण काय ते जाऊ त्यांच्या पदरी, नोकरी कर बाळा, तू कशाला एवढं सगळं करतोय. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बालवयामध्ये सगळे जे काय प्रशिक्षण दिलं ते कोणत्या हेतूने दिलं की तू उद्या मोठं होऊन जे इतरांना जमत नाहीये ते तुझ्याकडनं मला अपेक्षित आहे. या उपऱ्यांची या परक्यांची चाकरी करणं हे आयुष्य नाहीये, तर स्वतःचं स्वराज्य स्थापन करणं हे आयुष्य आहे. आणि जर समजा, हे जरा खाली ठेव ना, हे माहिती आहे सगळ्यांना, ठेव खाली. जर समजा आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा मोगलांच्या दरबारी किंवा विजापुराच्या दरबारात एक काहीतरी वतनदार म्हणून नोकरी केली असती तर आज इतके वर्ष झाल्यानंतर दैवत म्हणून त्यांची आपण पूजा करू शकलो असतो का? आणि मुळामध्ये आपण असतो की नसतो, असतो तर कोण असतो हा विचार करा. जे नातं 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 म्हणतो, हे नातं हे आहे की समोर किती बलाढ्य शत्रू असला तरी आपलं स्वत्व जे आहे, स्वाभिमान आहे, धर्माभिमान आहे, देशाभिमान आहे, तो लाचाराप्रमाणे त्यांच्या चरणी वाहून नाही टाकायचा.
त्याला दाखवून दिलं पाहिजे की आज तुम्ही जे करता ही औरंगजेबीच वृत्ती आहे. घाबरवून टाकायचं, पक्ष फोडायचे. म्हणजे मला खरोखर काही वेळेला लाज वाटते, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ सारखी दैवत जन्माला आली, आपल्याला अभिमान आहे की आपलं भाग्य आहे की आपण आपण देखील त्याच मातीत जन्माला आलो. आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत यांचे यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून. म्हणजे Devendr fasnvis परवा जे बोलले, काय बोलले? मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन, मी दोन पक्ष फोडून परत आलो. अरे लाज वाटली पाहिजे तुला, दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती. आणि मोदी जे बोलतात मैं अकेला सब पे भारी. अहो मोदीजी असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवायला तुम्हाला कचऱ्याची गाडी का फिरवायला लागते? सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात पडलेला कचरा का गोळा करतोय? सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत. लढा. जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा, कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी आहे, गाठ यांच्याशी आहे. पण किती लांछनास्पद कामं करायची. आज येताना सहज मी एक बातमी वाचली. इकडे शेतकरी आलेत का रे? किती आहेत? बरं, तुमच्या शेतीला खत लाग खत लागतं का बिन खताचं होतं? खत लागतं? खत अलीकडे खत कधी घेतलंय का तुम्ही? त्या खताच्या पिशवीवर कोणाचा फोटो आहे? मग आतमध्ये काय शेणखत? मग कशावरती फोटो छापायचा आहे? म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो, म्हणजे काय त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध काय? आत गेल्यावर सुलभतेने काय होणार आहे का? तुमचा फोटो बघितला म्हणून सुलभ झालं बाबा, कसं झालं? नाही नाही, इकडे या शौचालयात नका जाऊ, या शौचालयात जा, कारण इकडे यांचा फोटो आहे, सगळं सुलभ होईल. असं नाही होत कधी. पण खताच्या पिशवीवरती मोदींचा फोटो, आतमध्ये शेणखत भरले. आणि आता पंचायत अशी झाले की लाखो करोडो रुपये त्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यामध्ये यांचे वाया गेले. आता लागली आचारसंहिता. आचारसंहितामध्ये संभाजी महाराजांनंतर जवळपास सव्वीस एक वर्ष हे स्वराज्य संपवण्यासाठी औरंगजेब आग्रा सोडून आपल्या राज्यात येऊन बसला, नाही संपवता आलं. लढत लढत शेवटी औरंगजेब मेला, पण अजूनही भगवा तसाच कायम फडकतोय, तसाच फडकतोय. आणि औरंगजेब जे बोलला होता आपल्याबद्दल, की हे मराठे तमाम दुनियेत, या पहाडी मुलखात तमाम दुनियेला हे भारी आहेत, कारण मुलूक हा पहाडी मुलूक आहे. या पहाडी मुलखात हे तमाम दुनियेला भारी आहेत, कारण इकडे पराक्रम मुळात शिकवावं लागतच नाही. इकडे तर गवता गवताला भाल्याची पाती फुटतात. ती भाल्याची पाती आता मोदीजी बघा सगळीकडे महाराष्ट्रात गवता गवताला भाल्याची पाती फुटलेत. पण त्याचं पुढचं वाक्य जे त्यांनी सांगितलं, परंतु इथे दुहीचं बीज खडकावर जरी भिरकावलं तरी सुद्धा ते रुजतं, फोफावतं आणि एवढं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबाह करून टाकतं. म्हणजे काय की फोडा जोडा, फोडा तोडा आणि राज्य करा. हेच तर हे आत्ताचे भाजपवाले करतायत. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, Ashok chavhan घेतले, म्हणजे बोलतो ना मी, रोज कचरा गोळा करतायत. तोडा फोडा आणि राज्य करा. आणि त्यांना जर का असं वाटत असेल की हे दुहीचं बीज मी खडकावरती फेकले आणि त्याला मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर वाढतील, अजिबात नाही. ते खत ह्या मातीमध्ये गद्दारीचा अंकुर रुजू देणार नाही. त्या अंकुरासकट त्या खताची सुद्धा विल्हेवाट करून टाकण्याची हिंमत ही माझ्या या मर्द मावळ्यामध्ये आहे. आता मला कळलं त्या खताच्या पोत्यावरती खताच्या पोत्यावरती मोदींचा फोटो काय, कारण त्यांना दुहीची बीज, गद्दारीचे अंकुर, त्याला ते खत पाणी टाकायचंय. हे मोदी खत. आणि हा फोटो आपण उद्या आपलं सरकार आल्यानंतर बदलून टाकायचंच, नक्कीच टाकणार मी. कारण हे असं दुफळी माजवणारं गद्दारीचं पीक, त्याला खत टाकणारं मोदी खत आम्हाला नकोय. आम्ही आहोत आमच्या हक्काची लढाई लढतो आहोत. आज ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली, अरे खरं लाज वाटायला पाहिजे. जेव्हा अटल बिहारी वाजपेयी संपूर्ण देशात त्यांच्या मोदीजींच्या विरोधात वातावरण होतं, सगळे सांगत होते मोदी हटाव मोदी हटाव, अगदी सगळे एनडीए मध्ये आत्ताशे काही जे काही उरले सुरले जे काही ठिगळे असतील, मग नितीश कुमार असेल, होते की नव्हते तेव्हा कल्पना नाही, चंद्राबाबू गेले, चंद्राबाबूंना विचारा तुम्ही तेव्हा मोदींच्या बाजूने होतात की मोदी हटावच्या बाजूने होतात? एक सुद्धा माणूस मोदींची बाजू घ्यायला तयार नव्हता. तेव्हा फक्त आणि फक्त आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अडवाणीने सांगितलं होतं की मोदी को हटाना मत. म्हणजे जेव्हा तुम्हाला कचऱ्याची पेट टोपली दाखवली जात होती त्यावेळेला जी शिवसेना आणि त्यांची शिव, ते शिवसेना प्रमुख आणि त्यांची शिवसेना तुमच्या मागे उभी राहिली, ती शिवसेना तुम्ही संपवायला निघालात. आणि इथला गद्दार त्याला तरी काय करायचं आपण? किती वेळा त्याला खासदार करायचं, किती वेळा करणार?
जशी ती एक म्हण आहे ना, खाल्ल्या मिठाला जो जागत नाही तसं जो दिल्या मताला जागत नाही तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यावर घेणार. ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये. अरे मी काय नव्हतं दिलं तुला, परत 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 पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखांनी, मग तुला खासदार केलं. मग यांचं म्हणतात ना अबकी बार बार बार, तसंच प्रत्येक वेळेला निवडणूक आली की हेच आपलं उभं बुजगावणं. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्या गद्दाराला काय वाटतं? शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती. हा बुलढाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती लिहिलेलं नाहीये की बुलढाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्याच्यावरती कोणी उभंच राहणार नाही, कोणी जिंकणारच नाही. या वेळेला तुझा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो आणि तुम्हाला ते करावंच लागेल. जर तुमचं आमचं नातं काय, जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय, हे नातं जर का तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर गद्दाराला तुम्हाला पाडावंच लागेल. नाहीतर जिजाऊचं नाव घेऊ नका, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका, तेवढे लायक आपण नाही असं दुर्दैवाने मला म्हणावं लागेल. कारण त्याही वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना आणि जिजामातेला हे असेच गद्दार सगळे होते, त्यांनी किती क्लेश दिले असतील. म्हणजे तो एक प्रसंग सांगतात जेव्हा अफजल खान चालून आला होता, हे अशीच सगळ्यांना फरमानं गेली होती ईडी सीबीआय इन्कम टॅक्सची की एक तर सामील व्हा म्हणजे भाजपात या, नाही तर तुरुंगात जा. हे अफजल खानीच वृत्ती आहे. अगदी महाराजांचे सगळे सोयरे सुद्धा, नातेवाईक सुद्धा बघा त्याच्यात आणि आत्ताच्या काळात काय फरक दिसतोय का तुम्हाला? महाराजांचे नातेवाईक सुद्धा अफजल खानाला जाऊन मिळाले होते. आणि मग अशाच एका दिवशी कान्होजी जेधे नाईक छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले, त्यांच्या पाच मुलांना घेऊन आले आणि त्यांनी महाराजांना सांगितलं, महाराज अफजल खानाचा निरोप आलेला आहे की मुलाबाळासह येऊन सामील हो, तुला खासदार करेन, आमदार करेन, मंत्री करेन. म्हणजे तेव्हाच जे काय असतं ना, सरदार करेन, अमुक करेन, तमुक होईन करीन, आणि नाही केलास तर मुला बाळासह कापला जाशील. मग महाराज म्हणाले की मग वाट कसली बघताय, समोर मृत्यू दिसतोय तर जा आणि खानाला सामील व्हा, घ्या तिकडे वतनदारी. आणि कान्होजी जेधे जे चिडले, त्यांनी बाजूला एक तांब्या होता, त्या तांब्यातलं पाणी घेतलं, हातावर घेतलं आणि महाराजांच्या चरणी वाहिलं असं की महाराज हे वाहिलं वतन मी तुमच्या चरणी, ही माझी पाची मुलं तुमच्या चरणी मी वाहून टाकली, मेलो तरी चालेल पण भगव्याला डाग लागेल असं माझ्या हातनं काही होणार नाही.
मग तीच जर का परिस्थिती आज पुन्हा आली असेल की भाजपात या, मिंधेकडे जा, नाही तर तुरुंगात जा. अरे तुरुंगात टाकताय ते Sanjay raut तुरुंगाचे काय ते गज होते ते तोडून बाहेर आलेत. म्हणजे तुरुंग फोडून नाही बाहेर आले, ते ईडीवाले बोलले की अरे माफ करा बाबा आम्हाला, हे आला बाहेर सोडा म्हणे, याला हे आम्हाला आम्हालाच खाऊन टाकेला. याला म्हणतात निष्ठा. शेवटी इतिहासामध्ये आपली नोंद काय म्हणून व्हायची. एक पंधरा दिवसापूर्वी मी धाराशिवला गेलो होतो, त्या ओमराजे निंबाळकर तिथल्या खासदारांनी अप्रतिम एक उदाहरण दिलं. ओमराजेंनी सांगितलं की आज देखील खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत म्हटल्यानंतर त्यांना आपण काय म्हणतो? काय गद्दार ना? किती वर्षापूर्वी झाले हो हे सगळे? तीनशे वर्ष, चारशे वर्ष, चारशे वर्ष झाले ना. मग चारशे वर्ष झाल्यानंतर देखील सुद्धा त्या खंडोजी खोपड्याच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का अजून पुसला जात नाही, तर ह्या गद्दारांचा शिक्का पुसला जायला किती जन्म यांना घ्यावे लागतील? आणि दुसरा पण इकडे बसलात ना नितीन देशमुख, नेला होता यांना उचलून, काय काय त्यांचा छळ केला होता ते त्यांच्याच तोंडून नितीन एकदा तुम्ही सभेत सांगा, कशी इंजेक्शन दिली होती, कशी म्हणजे जोर जबरदस्तीने घेऊन गेले होते. पण त्यांनी सांगितलं मला मारलं तरी चालेल, नाही तर मी तुम्हाला मारेन, पण मला नेऊन सोडा, मी तुमच्याबरोबर येत नाही, मारेन नाहीतर मरेन. कशासाठी जगायचं? म्हणून शिव.